नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लक्ष्मीच्या पावलांनी ही चर्चेत राहणारी मालिका. सध्या नयनाचा खोटेपणा उघड पडल्यामुळे ही मालिका गाजते. कलेने स्वतःचा खरेपणा सिद्ध करून सगळ्यांची मने जिंकली आहेत. त्यातच आता मालिकेचा नवा ट्विस्ट पाहून प्रेक्षक संतापले आहेत. मालिकेत कलेने सौरभच्या मदतीने सगळ्यांसमोर नयनाचा खोटेपणा उघड केला. प्रेग्नन्सीचं नाटक नयनाने स्वतःहून रचलं होतं, त्यात कलाचा काही सहभाग नव्हता हे सिद्ध झाल्यावर अद्वैत खुश झालाय, पण सरोज नाराज आहे. त्यातच आता चांदेकरांच्या घरात राहायला मिळावं म्हणून नयना वाटेल ते करायला तयार झाली. त्यातच मालिकेतील नव्या ट्विस्टने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतले. प्रोमोमध्ये पाहायला मिळते की कला नयनाला खेचत घरी घेऊन येते. आधी खोटेपणा करायचा आणि मग जीव द्यायचा प्रयत्न करायचा असं म्हणत ती नयनाला सगळ्यांची माफी मागायला सांगते. कलेच्या सांगण्यावरून नयना कला सोडून सगळ्यांची माफी मागते. तसेच अद्वैत तिला थांबवतो आणि कलेचीही माफी मागायला सांगतो. मनात नसतानाही नयना माफी मागते. मालिकेतील ट्विस्ट पाहून प्रेक्षक संतापले आहे. नयनाचा खोटेपणा उघड झाल्यानंतर आता तिला चांदेकर बाहेर काढतील असा अनेक जणांचा अंदाज होता, पण तसं न झाल्यामुळे अनेकांचा हिरमोड झाला आहे. त्यातच नयनाची भूमिका साकारणाऱ्या अपूर्वा सपकाळने ही मालिका सोडली असून तिची जागा सानिका बनारसवालेने घेतली आहे. त्यामुळे प्रेक्षक अधिकच नाराज झाले. एकाने या प्रोमोवर वाट लावली आहे मालिकेची स्टार प्रवाहने. वेल डन स्टार प्रवाह. नयना ही आधीचीच चांगली होती. प्रवाहला काय झाले काय माहिती. तर एकाने जुनीच नयना चांगली होती, तिला परत आणा अशी मागणी केली आहे. तर एकाने तिला परत घरात का घेतलं असा प्रश्न विचारला आहे. एकूणच मालिकेतील हा ट्विस्ट अनेकांना पसंत पडला नाहीये.